Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नवे.
केंद्र सरकार आपली आपली आहे. महाराष्ट्रात देवेंद्रजी आहे, पालकमंत्री आहे आणि आपले आमदार आहे देवळी पुलगाव. त्याच्यामुळे विकास हा होणारच आहे.
पुलगाव शहराचा नगराध्यक्ष कोण? शहर विकासाचा अजेंडा कुणाकडे? पुलगावच्या निवडणुकीत आली आहे रंगत. नेमके उमेदवार काय बोलताहेत? पुलगाव जसं वर्धा जिल्ह्यातलं अत्यंत महत्वाचं शहर मानलं जात आहे. रेल्वे जंक्शन, पुलगाव डेपो, शहराला लागून असलेली वर्धा नदी आणि शहराची वाढती व्याप्ती या गोष्टी पुलगाव शहराचे महत्व आणखीच अधोरेखित करत आहेत. लोकसंख्येने शहर वाढते, वस्तीचाही विस्तार होत आहे. अशात आता शहराचा सर्वांगीण विकास हा जास्त महत्वाचा ठरतो. त्यामुळे गेल्या 7-8 वर्षात शहरात नेमका विकास किती झालाय याचे मोजमाप मतदार करू लागले आहे. त्यामुळे शहरातील पाणी पुरवठा योजनेचा मुद्दा आजही ज्वलंत ठरतोय. पण पाणी पुरवठ्याचा प्रश्न सोडविण्यासाठी सक्षम उमेदवाराच्या शोधात आज घडीला पुलगाव येथील जनता प्रतीक्षा करते आहे. नगराध्यक्ष पदासाठी महिला आरक्षणामुळे येथे महिला उमेदवार रिंगणात उतरले आहे. भाजप, काँग्रेस, शिवसेना, बसपा, वंचित बहुजन आघाडी असे सर्वच राजकीय पक्षाचे उमेदवार रिंगणात आहे. भाजपकडून ममता नितीन बडगे यांच्यावर विश्वास दाखवून त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी पक्षाकडून दिली गेली. भाजप पदाधिकारी असलेले नितीन बडगे यांच्या त्या पत्नी आहे. नितीन बडगे हे भाजपचे खंदे समर्थक आणि त्यातही भाजपच्या पुलगाव शहराध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळणारे असल्याने शहर विकासाचे व्हिजन आपल्याकडे असल्याचा दावा ते करीत आले आहे. शहर विकासात भाजपकडून आजवर जे झाले त्या पलीकडे आणखी नवीन काय करता येईल याचाच ड्रीम प्लॅन आखला असल्याचा दावा ममता नितीन बडगे यांच्या प्रक्रियेत आहे. नगराध्यक्ष बनून पाहणारा हा उमेदवार काय सांगतोय तेही पाहूयात.
भारतीय जनता पक्षाचे आभार मानते की त्यांनी मला उमेदवारीसाठी, सर्वसाधारण कार्यकर्ता उमेदवारीसाठी नगर अध्यक्ष पदाची उमेदवारी दिली. तर मी भारतीय जनता पक्षाचे आभारी आहे.
नगरसेविका म्हणून अनुभव छान आहे, कारण प्रभागातली भरपूर कामे झालेली आहेत. रोड, नाले, बोरिंग, पट्ट्यांचा विषय, म्हणजे ज्या प्रभागात मी होती त्या प्रभागातले पट्ट्यांचे विषय झाले. पुलगाव शहराचा विकास करायचा आहे, कारण जनतेच्या अपेक्षा निवडून दिल्यावर जनतेच्या अपेक्षा असतातच. तर पुलगावमध्ये बेरोजगारांसाठी PULGAON cotton mill, MIDC, महिलांसाठी बचत गट, बचत भवन, कारण बचत गटवाल्यांचे वगैरे म्हणजे भरपूर कार्यक्रम होत असतात, तर त्यांच्यासाठी भवन करण्यात येईल. आमदार साहेबांच्या सहकार्यातून अशी बरेच कामे करून घ्यायची आणि पुलगावचा विकास हा 100% करायचा आहे. जनतेचा आम्हाला आमच्यावर आशीर्वाद आहेच आणि त्यांच्या इच्छेतूनच भारतीय जनता पक्षाने मला उमेदवारीसाठी, नगर अध्यक्षासाठी उमेदवारी दिली आहे. कारण जनता सोबत आहेच, आमदार आहे, पालकमंत्री आहे, महाराष्ट्रात फडणवीस साहेब आहेत, त्याच्यामुळे 100% जिंकणार आहे. महिलांच्या समस्या म्हणजे रोड, नाल्या आणि खास म्हणजे पाण्याचा विषय. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पाणी जरी भेटलं तर आम्हाला दुसरे काही म्हणजे आमच्या बाकी कोणत्याच समस्या नाही. पण तरी त्यांनी जरी सांगितलं, पण बाकी भरपूर काही विषय आहेत की ते आम्ही पुलगाव शहरासाठी करू. 22 तास तर नाही, पण रोज पाणी देण्यात येईल. आणि पुलगाव शहरामध्ये येणाऱ्या लोकांना गाव बसमधून सुद्धा असं म्हणजे गाव स्वच्छ आणि सुंदर दिसेल, त्यासाठी आम्ही नदीच्या म्हणजे नदीमध्ये स्वच्छ, नदी स्वच्छ ठेवू, सीताघाट डेव्हलप करू.
अच्छा, अभी सौंदर्यीकरण.
उपजिल्हा रुग्णालय आम्ही
गुंजखेडला
गुंजखेड्याला बनवत आहे. आणि महिलांच्या आरोग्यासाठी निश्चितच म्हणजे त्यांच्या समस्या दूर होतील.
पुलगाव शहरात महिलांच्या सुविधासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचा दावा भाजपकडून होत असला तरी प्रतिस्पर्ध्यांकडून देखील हा महिला विकासाचा ध्यास बोलला जातोय. बचत गटाचे भवन, शहर सौंदर्यकरण, पक्के रस्ते, नाल्या आणि मुलांच्या खेळण्याच्या जागा सुरक्षित करण्यासाठी प्रयत्न या बाबींवर लक्ष केंद्रित केले जात आहे.
साठी मिळाल्या. तरुणांसाठी बेरोजगाराचा विषय असेल तर बेरोजगाराच्या संदर्भात आपण पुलगाव कॉटन मिलचा विषय माननीय आमदार राजूभाऊ बकाने यांनी विधानसभेत मांडला. त्यानंतर त्याची उद्योग मंत्र्यासोबत बैठक सुद्धा झाली. त्या बैठकीमध्ये त्यांनी पूर्ण इच्छा अहवाल मागितलेला आहे. ते सुद्धा मिल ट्रायल ग्रुप कडून काढून ती हस्तांतरित कशी करता येईल याचा आता विचार शासनाच्या सगळ्या अधिकाऱ्यांकडे आहे आणि आमदार सुद्धा तो विषय पूर्ण ताकदीने मांडत आहे. त्याच्यामुळे उद्योगाचा एक विषय झाला. बोरीबारा इथे जवळपास 1200 एकर जमीन जी समृद्धीला लागून आहे, ती आता सध्या MSRDC ला गेलेली आहे. ती MIDC ला पुन्हा परिवर्तित करून MIDC करण्याचा एक मानस भारतीय जनता पार्टीचा आहे. कारण आमचे सुमितजी वानखेडे आणि राजूभाऊ बकाने यांच्या माध्यमातून निश्चितपणे ती MIDC सुद्धा होणार आहे. आणि पुलगाव शहरावर सतत देवेंद्रजीचा आशीर्वाद राहिलेला आहे आणि मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री, माननीय पालकमंत्री, माननीय आमचे राजेशजी बकाने आमदार यांच्या माध्यमातून पुलगाव शहराचा निश्चितपणे विकास होईल. सरकार केंद्रात आमची आहे, राज्यात आमची आहे, पालकमंत्री आमचा आहे, आमदार आमचा आहे. त्याच्यामुळे पुलगावकर जनतेला विश्वास आहे की ज्याची सरकार असेल तोच विकास करू शकतो, इतर व्यक्ती कुठला विकास करू शकत नाही. हे आमच्या पुलगावकर जनतेला विश्वास असतो. आमची नगर पालिकेची जी निवडणूक आहे यामध्ये अध्यक्ष असेल, आमचे नगरसेवक असेल, पूर्ण ताकदीने पूर्ण बहुमताने निवडून येतील आणि नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा निश्चितपणे लागणार आहे.
तुमच्या पुढे
निश्चितपणे एक विषय असा आहे की विकास हा सगळ्यात महत्वाचा विषय राहिला पुलगाव शहरासाठी. कारण मागील जवळपास 25 वर्षापासून आमदार हे इतर पक्षाचे राहिलेले आहे इथे आणि त्यांनी पुलगाव शहराचा विकास जो केलेला आहे तो सगळ्यांना दिसून आला आहे की कुठलाच विकास नाही आहे. आज उद्योग क्षेत्रामध्ये कुठला विकास झालेला नाही, लोकांच्या नावे पट्टे झालेले नाही आहे. पुलगाव शहरातील प्रत्येक भागामध्ये पट्ट्याचा विषय मोठ्या प्रमाणात राहिलेला आहे. त्याच्यामुळे घरकुल जे आवास योजना आहे त्या आवास योजनेचा फायदा सामान्य व्यक्तीला कधी झालाच नाही आहे. त्याच्यामुळे लोक यांच्याकडे त्या नजरेने पाहतच नाही की हे विकास करू शकतील. आणि दुसरा एक विषय असा आहे की आमच्यासोबत जे आज आम्ही आमचा नारा आहे सबका साथ सबका विकास सबका विश्वास, त्या पद्धतीने लोक आमच्याकडे पाहून आले आहे की कामं करत असताना समाजातील शेवटच्या माणसापर्यंत जर कुठला पक्ष पोहोचला असेल तर तो भारतीय जनता पार्टी पोहोचलेला आहे. आम्ही तिथे चाललो आहे ते लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी, पुलगाव शहराचा विकास करण्यासाठी आम्ही तिथे चाललो आहे. आणि जे लोक चाललेले आहेत तिथे मागे त्या लोक, अध्यक्षाचा जो उमेदवार असेल, काँग्रेसचा असेल किंवा इतर पक्षाचे असेल, यांच्याकडे पुलगाव शहराचं नियोजन कुठलंच नाही आहे. त्याच्यामुळे लोक त्या नजरेने कधी पाहत नाही. आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा प्रत्येक निवडणुकीमध्ये जनतेच्या समोर जाऊन मत मागतो. याचं कारणच असं आहे की आम्ही काम केलेलं असल्यामुळे तर त्याची पूर्ण त्याला विश्वास राहते की आपण कुठलेही जर मत मागितले तर मतदाता भारतीय जनता पार्टीला हा त्या विकासात्मक दृष्टिकोनातून त्यांनी आलेला आहे. विषय असेल, त्याच्यानंतर आठवडी बाजाराचा पेवर्स लावणे, गाले तयार करणे तिथे, तो एक विषय असेल. आणि प्रत्येक प्रभागात सर्वसमावेशक असे आपण कामं केले, रोड असो, नाले असो, हे सगळे आपण कामं केलेली आहे. आणि त्याच्यानंतर 2 वर्ष कोरोनाचा काळ गेला, त्या काळामध्ये आपलं कामं जे रखडली आणि नंतर मग उद्धव ठाकरे यांची सरकार आली तर त्याच्यामुळं कामं झाली नाही. परंतु त्यानंतर 2021ला ज्यावेळेस पुन्हा भारतीय जनता पार्टीची सरकार आली त्यावेळेस प्रशासक असताना आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून पुलगाव शहराचा विकास करण्याचा पूर्ण प्रयत्न केला. मग ते नगर भवन असेल की जे जवळपास 5000 स्क्वेअर फीट मध्ये करतो आहे आणि AC hall आहे. त्यानंतर बॅडमिंटन कोर्ट असेल, मुलांसाठी खेळण्याची व्यवस्था नव्हती, इंडोर हॉल नव्हता, तो आपण केलेला आहे. त्याच्यानंतर दुकानगाले असतील, दुकानगाले आपण केलेले आहे. आणि टिळक चौक ते नाचणगाव रस्ता जो आहे हा आपण 18 कोटी 88 लाख रुपयाचा जो गडकरी साहेबांनी आपल्याला निधी दिला होता त्या निधीच्या माध्यमातून पूर्ण सौंदर्यीकरण केलेलं आहे. म्हणजे जे अशक्य होतं ते शक्य करून आपण त्यावेळेस दाखवलं. म्हणजे त्यावेळेस तर आमदार साहेब आमदारी नव्हते, परंतु गडकरी साहेबांचं प्रेम पुलगावच्या प्रती राहिलं, देवेंद्रीचं प्रेम आणि तिथे सीताघाट जे आहे ते सौंदर्यीकरण करण्याचं आपलं नियोजन झालेलं आहे. 1.5 मीटर पाणी स्टोअर करून त्यामध्ये आपण बोटिंगची व्यवस्था करणार आहोत, त्यानंतर लँडस्केपिंग करणार आहोत, तिथेच ओपन जिम असेल. म्हणजे एक रेल्वेतून जाणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला पुलगाव शहर एक स्वच्छ आणि सुंदर शहर दिसेल अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि पाणी पुरवठ्याच्या संदर्भात तो विषय आहेच, पण त्या पलीकडे जे दूषित पाणी नदीत जाते त्या माध्यमातून दूषित पाणी हे नदीत शुद्ध करून पाठवायचं हा सुद्धा एक विषय राहिलेला आहे. बचत भवन नाही आहे, देवळीला आहे, इतर ठिकाणी आहे, पण पुलगावला नाही आहे. ती जागा सुद्धा आमची ठरलेली आहे कुठे करायची आहे. त्याच्यामध्ये अम्युनिशन डेपो आहे आणि या ठिकाणी अनेक लोक शहीद झालेले आहेत, त्याकरता शहीद स्मारक व्हावं अशी सगळ्या जनतेची मागणी होती. तर ते सुद्धा शहीद स्मारक आम्ही जवळपास नमो उद्यान म्हणून करतो आहे. त्याच्यात.